हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने अशा प्रकारची साडी कधी आली आहे का तुमच्याकडे पिको फॉलला? तर आली असेल किंवा नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अगदी थोडक्यात माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता ही पाहू शकता खूप छान आणि खूप मस्त साडी आहे आणि या साडीला पाहू शकता सुरुवातीला जो नेस्ता पदर आला आहे तर तो अशा पद्धतीने आलेला आहे आणि नेस्ता पदर अगदी छोटा थोडासा आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, इथपासून ते इथपर्यंत नेस्ता पदर आहे आणि तिथून असाही कटवर्क डिझाईन आलेली आहे साडीला. आणि मग तुम्ही या अशा पद्धतीच्या साड्या तुमच्याकडे पिको फॉलला येतात का, आणि येत असतील तर तू क तुम्ही कशा करतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी कशी करते हे तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधून. तर हे बघू शकता, आता मी साडीचा जो फॉल आहे तर तो फॉल घेतलेला आहे इस्त्री करून आणि ॲक्च्युली जोडला पण थोडासा, हे बघू शकता तुम्ही. तर याला काय करणार आहे मी, हे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने याला जे आहे तर मी हातशिलाई केलेली आहे. आणि ही जी कटवर्क डिझाईन आहे ना, ही कटवर्क डिझाईन तर ती एवढ्या मापाची ती सोडून ठेवलेली आहे इथून इथपर्यंत अशी या पद्धतीने, जेणेकरून जे आपण कटवर्क डिझाईन जे आलेले आहे आपल्या साडीला तिचाही सेप आपला जसा तसा राहावा आणि साडीची फिनिशिंग खूप सुंदर यावी यासाठी मग मी इथपासून आता तुम्ही बघत असाल की हा कपडा जो आहे कटवर्क साडीमध्ये तर तो हा जास्तीचा कपडा आलेला आहे, हे बघू शकता. आणि मी इथून तर तुम्ही पाहू शकता हा जो अंतर आहे तर इथून इथपर्यंत ही कटवर्क डिझाईन दिलेली नाही आहे, म्हणजे हा नेस्त्या पदराचा जो काही भाग आहे तो बऱ्यापैकी आपण पाहत असाल की इथपर्यंत जो फॉल आहे इथपासून इथपर्यंत तर तोही कपडा जास्त आलेला आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने याला फॉल करतात ना तर ते मला कमेंट करून सांगा आणि मी कसा करणार आहे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात आधी हे पाहू शकता तुम्ही, आता मी काय केलेलं आहे की या साईडनी दोन्ही इथं जे अंतर असतं आपलं कंपल्सरी ठरलेलं असतं ना, तर या साईडनी इथपासून तिथपर्यंत दोन्ही दोन्ही अंतर जे आहे तर ते ठेवलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता जसं की इथपासून आपण फोल्ड करून कपडा ठेवत असतो असं माप याचं काढून ठेवलं मी आणि एवढ्या मापाचा जो फॉल आहे तर तो मी शिल्लक ठेवलेला आहे, हे बघू शकता. आता तुम्ही म्हणत असाल की इथून मी जोडायला सुरुवात केली. सर्वात आधी मी हे जे फॉल आहे तर हा जोडून घेतला घेणार आहे आणि ॲक्च्युली घेतलेला पण आहे बऱ्यापैकी म्हणजे थोडासा. तर मी हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करावा वाटला कारण की आता खूप साड्यांचा या ट्रेंड आहे आणि या साड्यांचा ट्रेंड असल्यामुळे बऱ्याचशा माझ्या ताईंना ज्या पिको फॉल करतात तर त्यांच्या लक्षात येत नाही की आपण कशा पद्धतीने पिको फॉल केलं पाहिजे अशा साड्यांना. तर मी तुम त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास तयार करत आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आता हे पाहू शकता याच पद्धतीने जे एवढं मापाचं अंतर आपण सोडून दिलेलं आहे तर ह्या साडीला आहे ना आपण दोन्ही साईडनी हात शिलाई करून घ्यायची, जेणेकरून आपल्या ज्या साडीची जी फिनिशिंग आहे तर ते पण निघणार नाही. आता आपण काय केलं असतं, समजा इथपासून हे जे अंतर आहे तर एवढं सोडून जर आपण शिलाई पिको फॉलवरती जर समजा हात साधी शिलाई जर टाकली असती ना तर हे जी डिझाईन आलेली आहे ना इथपासून तर ही असं याची डिझाईनची फिनिशिंग गेली असती, म्हणजे हे शिलाईमध्ये पूर्णतः निघून गेलं असतं आणि मग आपल्या साडीची जी फिनिशिंग आहे तर ती पूर्णपणे गेली असती. तर मग अशा वेळी आपण ती साडीची जी फिनिशिंगही जाऊ नये आणि आपल्या साडीला फॉल पण जोडला जावा म्हणून या पद्धतीने तुम्ही फॉल करा. आता तुम्ही इथं बघू शकता हे जे माप आहे म्हणजे जेवढं ठेवलेलं आहे ना त्याला फक्त काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही फॉल करतात त्याला आहे ना आतमध्ये आपली साधी शिलाई जी असते ना तर एवढ्या मापाचं हे बघू शकता तुम्ही, एवढ्याच मापाचं ह्याला आधी सगळ्यात अगोदर याला शिलाई मारून घ्यायची, पूर्ण कडेपर्यंत शिलाई मारायची, कारण की हा भाग जास्तीचाच असतो आणि तुम्ही ज्यावेळेस नेसताना हा भाग तर त्यावेळेससुद्धा हा खाली येणार. मग त्यासाठी हे जे आहे हे दोन्ही माप जे सेम करण्यासाठी या पद्धतीने असं फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर मग याला हात शिलाई करून घ्यायची, अगोदर शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारल्यानंतर ही या पद्धतीने याला व्यवस्थित असं करून घ्यायचं हाताने आणि मग शिलाई मारायची. शिलाई मारल्यानंतर याच्यावरती मग तुम्ही जे पिको आहे तर तो पिको करून घ्यायचा, म्हणजे फॉल जे आपण पिको फॉल करतो जोडतो ना तर ते याला पिको मारून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंगसुद्धा सुंदर येईल आणि साडीचं म्हणजे अजिबात लुक चेंज होणार नाही आणि कुणाला ओळखायलासुद्धा येणार नाही. या पद्धतीने तुम्ही पिको फॉल करा या साड्यांना, तुमचे कस्टमरसुद्धा दुसरीकडे जाणार नाही आणि या साड्यांना तुम्हीसुद्धा पिको फॉल करताल अगदी सोप्या पद्धतीने. तर याच पद्धतीने आपण सुद्धा सगळ्या साड्यांना पिको फॉल करणार आहे आणि मी सुद्धा करत आहे. तर तुम्ही कशी करतात नक्की मला सांगा. चला तर पुन्हा भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. हे बघू शकता आता मी इथपर्यंत घेतलेलं होतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की चला आपण व्हिडिओ बनवावा म्हणून हा व्हिडिओ बनवला मी. तर चला बाय बाय.